तर सगळ्यात पहिली रेसिपी आहे बटाटा पोहे.
तर त्यासाठी मी आधीच पोहे भिजायला ठेवलेले आहेत. पोहे भिजवले की ते झाकून ठेवायचे आहेत. त्यानंतर मी इथे कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये 2 चमचे शेंगदाणे टाकून घेतलेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि शेंगदाणे अगदी छान कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत तेलात. आणि त्यानंतर तळलेले शेंगदाणे मी भिजवलेल्या पोह्यांवर काढून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने तळून शेंगदाणे काढून घेतले की ते छान कुरकुरीत लागतात खाताना. त्यानंतर त्याच तेलात मी पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय आणि त्यानंतर 3 हिरव्या मिरच्याही बारीक कापून टाकून घेतल्या आहेत. मिरची थोडी परतून झाली की इथे मी एक लहान आकाराचा कांदा बारीक कापून तोही टाकून घेतलाय आणि कांदा अगदी छान आता रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परततानाच मी थोडंसं मीठ टाकून घेतलंय, यामुळे कांदा अगदी पटकन परतला जातो. त्यानंतर इथे एक मीडियम आकाराचा बटाटा मी वरची साल काढून बारीक काप करून घेतलेत. तो बारीक कापलेला बटाटाही टाकून घेतलाय. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी 2 मिनिट वाफ येऊ द्यायची आहे. तर बटाटा पोहेसाठी बटाटे अगदी बारीक कापून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते पटकन शिजतात. तर इथे 2 मिनिटानंतर बटाटे मी परत व्यवस्थित मिक्स करून घेतलेत. परत 2 मिनिट झाकण ठेवलंय. त्यानंतर भिजवलेल्या पोहेंवरही मी आता थोडंसं मीठ टाकून घेते. तर इथे बटाटे आणि कांदे अगदी छान परतून झाले. बटाटाही अगदी मस्त शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी त्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. हळद टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आता भिजवलेले पोहे कढईमध्ये टाकून घेतलेत मी. आणि आता पोहे टाकून अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत आणि 2 मिनिट वाफ घेऊन घ्यायची आहे. आपण पोहे भिजवलेले असतात. तर इथे 2 मिनिट झालेले आहेत. पोहे परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि त्या लिंबूचा रस पोहेंवर टाकून घेतला आहे. केव्हाही पोहे सर्व केल्यावर साईडला लिंबू ठेवण्यापेक्षा अशा पद्धतीने पोहेंवरच लिंबू पिळून द्यायचा आहे, जेणेकरून सर्व पोहेंना लिंबूचा रस अगदी छान लागतो. तर त्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर बारीक कापून टाकून घेते. असेल तर टाका, कोथिंबीरमुळे पोहेंना खूप छान टेस्ट येते. तर कोथिंबीर टाकून पोहे परत अजून अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे गरमागरम साधे सोपे आणि पटकन होणारे बटाटा पोहे तयार झालेत. त्यानंतर पुढचा नाश्त्याचा पदार्थ आहे कांदा टोमॅटोचा पराठा. अगदी साधा सोपा आणि लहान मुलांच्या आवडीचा आहे. त्यासाठी मी इथे आधीच कणिक भिजवून घेतलंय, साईडला ठेवलंय कणिक. त्यानंतर दुसऱ्या एका वाटीत एक मीडियम आकाराचा कांदा अगदी बारीक कापून घेतलाय, एक बारीक कापलेला टोमॅटोही टाकून घेतलाय, थोडीशी कोथिंबीर बारीक कापून टाकून घेतली आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलंय.
आणि त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलंय. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. आणि हे सर्व साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पराठ्यांसाठी कांदा आणि टोमॅटो अगदी बारीक कापायचे आहेत. तर सारण तयार आहे. इथे कणिकही छान मुरलेला आहे. थोडंसं तेल लावून मी मळून घेतलंय. त्यानंतर आपण चपातीसाठी जेवढं पीठ घेतो तेवढा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. सर्व पिठाचे मी गोळे करून घेतले. त्यानंतर एक पिठाचा गोळा घेऊन कोरडं कणिक लावून अगदी छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. खूप पातळही नाही लाटायची आणि खूप जाडसरही नाही लाटायची आहे. अगदी एकसारखी पोळी लाटून घेतली आहे मी. आणि त्यानंतर तयार केलेलं जे सारण आहे ते आता फक्त अर्ध्या पोळीवर टाकायचं आहे. व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि त्यानंतर पोळीच्या ज्या कडा आहेत त्यांना पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण पराठा भाजताना सारण बाहेर येणार नाही. तर इथे मी पाणी लावून घेतलं आहे कडांना आणि आता अर्धी चपाती त्यावर अशा प्रकारे फोल्ड करून बोटांनी व्यवस्थित कडा पॅक करून द्यायच्या आहेत. एका साईडला मी तवा तापायला ठेवलेला होता. तवा अगदी छान तापला आहे. तव्यावर मी पराठा टाकलेला आहे. साईडने थोडंसं तेल किंवा तूपही वापरू शकता तुम्ही. तर मी इथे तेल टाकलं आहे. पराठ्याची साईड चेंज करून दिली आहे. तर मीडियम गॅसवर दोन्ही साईड आता या पराठ्याच्या अगदी छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. अगदी साधा सोपा आणि पोटभरीचा हा नाश्ता तयार होतो आणि लहान मुलांना तर हे पराठे खूप आवडतात. तर अशा प्रकारेच मी राहिलेले कांदा टोमॅटोचे पराठे करून घेतले. तुम्हाला एक पराठामध्ये दाखवते मी, तुम्ही बघू शकतात किती छान दिसतोय. आणि जेवढे हे पराठे छान दिसतात तेवढी टेस्टही खूप छान लागते. त्यानंतर पुढचा नाश्त्याचा प्रकार आहे पाव सँडविच. तर त्यासाठी मी इथे पाव घेतलेत आणि एका साईडला 3 मीडियम आकाराचे बटाटे छान उकडून घेतले. त्यावर थोडी कोथिंबीर कापून टाकली आहे आणि इथे आलं लसूण मिरचीची थोडीशी पेस्ट मी तेलात परतून घेतलेली आहे. ती पेस्ट टाकून बटाट्यांचं छान मिश्रण तयार करून घेतलं आहे. यासाठी बटाटे अगदी मऊसूत शिजवून घ्यायचेत आधी. त्यानंतर दुसऱ्या वाटीत मी 1 वाटी चण्याचं पीठ घेऊन चवीनुसार मीठ आणि थोडी हळद टाकली चिमूटभर आणि इतपत पातळ बॅटर करून घेतलेला आहे. आपण वडापावसाठी बनवतो तसं बॅटर बनवायचं आहे. त्यानंतर इथे मी पाव घेतलेले आहेत आणि हे पाव आता पावची कडा काढून घेतलेली आहे एका साईडला आणि त्यानंतर राहिलेला पाव अशा पद्धतीने कापून घ्यायचा आहे. बारीक पीस करून घ्यायचे आहेत त्याचे. तुम्ही सुरीनेही कापू शकतात, सहज कापले जातात पाव. तर अशा प्रकारे मी आता सर्व पाव कापून घेते. फक्त साईडच्या कडा थोड्या थोड्या काढून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आता एक पीस घ्यायचा आहे पावचा कापलेला, त्यावर बटाट्याची चटणी टाकायची आणि दुसरा पीस अशा पद्धतीने व्यवस्थित चिटकवून द्यायचा आहे, पॅक करायचा आहे. तर अशा प्रकारेच सर्व पीसवर मी आता चटणी लावून सँडविच बनवून घेते. आणि त्यानंतर आता एका साईडला मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तर इथे आता सर्व पावच्या पीसमध्ये मी चटणी भरून घेतलेली आहे. तेलही छान तापलेलं आहे. आणि त्यानंतर आता एक एक पीस उचलून अशा पद्धतीने पिठामध्ये पूर्ण कोट करून घ्यायचा आहे सर्व साईड आणि तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. आता दोन्ही साईड अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत. तर अगदी साधे आणि सोपे हे पाव सँडविच आहेत, अगदी पटकन तयार होतात. ज्या व्यक्ती कमी तेलकट खात असतील त्यांना तुम्ही अशा पद्धतीने मी इथे पॅन ठेवलेला आहे आणि पॅनवर तयार केलेले पावचे सँडविच ठेवलेले आहेत. कमी तेलात तुम्ही हा नाश्ता बनवू शकता जर तुम्हाला तळलेले सँडविच नको असतील तर. आणि थोडं थोडं तेल टाकून दोन्ही साईड छान भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी साधा आणि सोपा नाश्त्याचा प्रकार आहे हा. तर इथे मी टोमॅटो केचपसोबत पाव सँडविच सर्व केलेले आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे अगदी साधा आणि सोपा नाश्ता एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतर पुढचा प्रकार आहे बेसन पराठा. तर त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे
आणि त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे.
एक टोमॅटो बारीक कापून टाकून घेतलाय, एक कांदाही बारीक कापून घेतलाय, अर्ध गाजर बारीक कापून टाकलेला आहे, थोडी शिमला मिरचीही बारीक कापून टाकून घेतली आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर बारीक कापून टाकून घेतली आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलंय, पाव चमचा हळद टाकून घेतली, अर्धा चमचा ओवाही हातावर क्रश करून टाकले आहेत, अर्धा चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे सर्व साहित्य आता मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून छान पातळसर असं बॅटर भिजवून घ्यायचं आहे. आपण भजे बनवण्यासाठी पीठ भिजवतो तितपत पातळ हे बॅटर भिजवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बॅटर अगदी छान भिजवून झालेला आहे. एका साईडला मी तवा तापायला ठेवलेला होता, तर तवा छान तापलेला आहे. तव्यावर मी आता कांद्याने थोडंसं तेल लावून घेतलंय. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि तेल लावून झालं की तयार बॅटर 2 ते 3 चमचे तव्यावर टाकून घ्यायचा आहे आणि चमच्यानेच हा पराठा आता पसरवून घ्यायचा. मिश्रण पातळ असल्यामुळे पराठा अगदी छान पसरतो. तर इथे आता पराठा पसरवून छान तयार झाला आहे. 1 मिनिटभर झाकण ठेवायचं आहे. तर 1 मिनिटानंतर पराठ्याची साईड आता चेंज करून साईडने थोडंसं तेल टाकून हा पराठा अगदी छान असा भाजून घ्यायचा आहे दोन्ही साईडने. अगदी कमीत कमी तेलात आपण हे पराठे बनवू शकतो आणि अगदी पटकन 5 मिनिटात हा नाश्ता तयार होतो. तर दोन्ही साईड अगदी छान भाजून झाले आहेत आणि अशा प्रकारेच मी राहिलेले सर्व पराठे करून घेतलेले आहेत. हे पराठे तुम्ही नुसतेही खाऊ शकतात. त्यानंतर पुढचा प्रकार आहे पानगी. ही तांदळाच्या पिठापासून तयार होते आणि अगदी टेस्टी लागते. त्यासाठी मी इथे कढई तापायला ठेवून कढईमध्ये 1 वाटी पाणी टाकून घेतलंय. हे पाणी छान उकळू द्यायचं आहे, झाकण ठेवायचं 1 मिनिटभर.
तर इथे तुम्ही बघू शकता पाणी अगदी छान उकळायला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये मी अर्धी वाटी बारीक कापून घेतलेला गूळ टाकलेला आहे. 2 ते 3 चमचे तूप टाकून घेतलंय आणि आता हे मिश्रण छान उकळ येऊ द्यायचे आहे. त्याला चिमूटभर मीठ टाकून घेतलंय. तर इथे पाणी छान उकळायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर त्यामध्ये मी 1 वाटी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे. आणि पीठ अगदी छान घट्टसर झालं की त्यानंतरच दुधाची साय टाकायची आहे. 2 चमचे साय टाकली मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता लो फ्लेमवर 5 ते 7 मिनिट वाफ येऊ द्यायची आहे. तर इथे 5 ते 7 मिनिट झालेले आहेत, पिठाला छान वाफ आलेली आहे. आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून आता गॅस बंद करून परत 5 ते 7 मिनिट हे पीठ झाकून ठेवायचं आहे. तर इथे 5 ते 7 मिनिट झालेले आहेत, पिठाला छान उकळ आलेली आहे. आता तयार पीठ मी एका ताटात काढून घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं कोमटसरच हाताला थोडंसं तेल लावून हे पीठ छान मळून घ्यायचं आहे, जास्त गार नाही होऊ द्यायचं पीठ. त्यानंतर मी इथे केळीची पानं घेतलेली आहेत, त्या पानांना स्वच्छ धुवून तेल लावून घेतलं आहे आणि आता तयार केलेलं जे पीठ आहे ते अशा पद्धतीने केळीच्या पानावर पसरून घ्यायचं आहे. जाडसरच ठेवायचं आहे, खूप पातळ नाही पसरवायचं. तर थोडंसं तूप किंवा तेल लावू शकता तुम्ही हाताला, चटके लागत असतील तर. तर इथे सर्व पीठ मी अगदी छान पसरवून घेतलेलं आहे केळीच्या पानांवर. आणि त्यानंतर आता तवा व्यवस्थित तापवून घेतला आहे आधीच आणि तयार केलेलं थापून घेतलेलं पीठ हे मी तव्यावर टाकून घेतलं आहे पानांसकट आणि परत वरून केळीच्या पानांनी हे झाकून द्यायचं आहे. आणि त्यानंतर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट छान शिजू द्यायचं आहे. तर इथे 5 ते 7 मिनिट झालेले आहेत, पानांचा रंग तुम्ही बघू शकता अगदी चेंज झालेला आहे. आणि आता उलटणीने या पानगीची साईड चेंज करून द्यायची आहे, दुसरी साईडही आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर इथे आता मी पानगीची साईड चेंज करून घेतली आहे. खालची साईड तुम्ही बघू शकता अगदी छान अशी भाजली गेली आहे. आणि परत झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट दुसरी साईड भाजून घ्यायची आहे. केळीच्या पानांमुळे या पानगीला खूप छान टेस्ट येते आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त भाजली गेलेली आहे. तर तयार पानगी मी तव्यावरून एका ताटात काढून घेतली आहे. ही पानगी गरमागरम खायला अगदी छान लागते आणि टेस्ट अप्रतिम लागते. तर आगळी वेगळी अशी ही रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान नाश्ता होतो. त्यानंतर पुढचा प्रकार आहे रोटी पॅटीस, अगदी साधे सोपे आणि पटकन होणारे. त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी घेतली आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे चण्याचं पीठ घेतलं आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे, पाव चमचा हळद, पाव चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून टाकून घेतले आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून छान बॅटर भिजवून घ्यायचं आहे. आपण वडापावसाठी भिजवतो त्या कन्सिस्टन्सीपर्यंत.
तर इथे पिठाचं बॅटर छान भिजून तयार आहे. त्यानंतर एका साईडला मी इथे 3 मीडियम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. ते उकडलेले बटाटे साल काढून स्मॅश करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये एक लहान आकाराचा टोमॅटो बारीक कापून टाकून घेतला आहे. एक लहान कांदाही बारीक कापून टाकून घेतला आहे. अर्ध गाजर किसून टाकून घेतलं आहे. थोडंसं आलं आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे. एक हिरवी मिरची बारीक कापून टाकून घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळदही टाकून घेतली आहे आणि त्यानंतर पाव चमचा चाट मसाला टाकायचा आहे आणि व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी आता एक चपाती घेतलेली आहे. तुम्ही हवं तर रात्रीची उरलेली शिळी चपातीही वापरू शकता यासाठी, किंवा सकाळी बनवलेली चपातीही वापरू शकता. आणि या चपातीला थोडंसं टोमॅटो केचप लावून तयार जे सारण आहे ते अर्ध्या चपातीपर्यंत छान पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर उरलेली अर्धी चपाती अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. हाताने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सुरीने अशा पद्धतीने तुम्हाला आवडतील त्या आकारात पीस करून घ्यायचे आहेत. तर मी इथे त्रिकोणी आकारात पीस करून घेतलेले आहेत. तर एका चपातीचे आपण 4 पॅटीस बनवू शकतो. तर इथे मी आता एका साईडला तवा तापायला ठेवलेला होता. तवा छान तापलेला आहे. तव्यावर थोडंसं तेल टाकून पसरून घेतलेला आहे आणि आता एक एक पॅटीस घेऊन पिठाच्या तयार बॅटरमध्ये छान कोट करून घ्यायचे आहेत आणि तव्यावर ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारेच मी आता सर्व पीस जे आहेत ते पिठामध्ये व्यवस्थित कोट करून तव्यावर ठेवून घेतलेले आहेत. आणि आता मीडियम फ्लेमवर हे पॅटीस दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचे आहेत. अगदी झटपट होणारा हा नाश्ता आहे. साईडने थोडंसं तेल टाकायचं आहे. तर अशा प्रकारे पॅटीस छान भाजून झालेले आहेत. तर तयार रोटी पॅटीस मी टोमॅटो केचपसोबत सर्व केलेले आहेत. अगदी झटपट होणारा नाश्ता आहे. त्यानंतर पुढचा पदार्थ आहे लापशीचा उपमा. तर लापशीपासून आपण गोड लापशी तर बनवतोच, पण तिखट उपमाही अगदी छान लागतो. त्यासाठी मी इथे कुकर तापायला ठेवला आहे आणि त्यामध्ये एक वाटी लापशी टाकून घेतली आहे आणि ही लापशी आता अगदी छान भाजून घ्यायची आहे. तेल तूप वगैरे काही टाकायचं नाही, कोरडीच भाजून घ्यायची आहे 2 ते 3 मिनिट. तर इथे लापशी छान भाजून झालेली आहे. त्यानंतर परत त्याच कुकरमध्ये मी 1 ते 1.5 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 चमचे शेंगदाणे टाकून घेतलेत मी.
शेंगदाणे छान परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकून घेतल्या आहेत. 7 ते 8 कढीपत्त्याचे पानही टाकून घेतलेत. एक मीडियम आकाराचा कांदाही बारीक कापून टाकून घेतला आहे. आणि त्यानंतर हे कांदे जे आहेत ते छान रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. एका साईडला मी पाणी तापायला ठेवलेलं आहे. तर 1 वाटीसाठी 3 वाटी पाणी ठेवायचं आहे. 1 वाटी लापशी तर 3 वाटी पाणी. आणि त्यानंतर आता चवीनुसार मीठ टाकून घेतलंय मी कुकरमध्ये. कांदे अगदी छान असे परतून घ्यायचे आहेत, आपण पोहेला परतवतो तसे. तर इथे कांदे अगदी मस्त परतून झालेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये आता भाजून घेतलेली जी लापशी होती ती मी टाकून घेतली आहे. लापशी टाकून 1 ते 2 मिनिट परत परतून घ्यायचा आहे. पाव चमचा हळद टाकून घेतली आहे मी. हळदीमुळे लापशीला छान रंग येतो. हळद टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता तयार केलेलं गरम पाणी जे आहे ते गरम पाणी टाकून घेतलं आहे मी. तर 3 वाटी पाण्यामध्ये 1 वाटी लापशी अगदी छान शिजते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता कुकर बंद करून मीडियम फ्लेमवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यांमध्ये लापशी अगदी छान शिजते. आणि त्यानंतर कुकर गार झाल्यावर मी आता उघडलेला आहे. तर अशा प्रकारे अगदी छान चमचमीत आणि झटपट होणारा लापशीचा उपमा तयार झाला आहे. तर तुम्ही एकदा हा नाश्ता नक्की ट्राय करा.